महामोर्चातर्फे ही प्रेस घेण्यात येत आहे आणि या पत्रकार परिषदेला माननीय माझ्या डाव्या बाजूला डॉक्टर बाळकृष्णजी साळवे, भंडाऱ्यावरून ओबीसी संघर्ष समिती चे ते अध्यक्ष आहेत. रोशनजी उरकुडे ओबीसी सेवा संघाचे रिलेटेड आहेत भंडाऱ्याचे. सोबत श्रीकृष्ण पटोळेजी, ते सुद्धा ओबीसी सेवा संघाचे पदाधिकारी आहेत. आणि माझ्या उजव्या बाजूला मुकुंद अडेवार, VJNT जे भटके विमुक्त संघटने आहेत त्यांचे पदाधिकारी आहेत. रमेशजी शहारे ओबीसी सेवा संघ भंडाराचे पदाधिकारी आहेत आणि ओबीसी युवा अधिकार मंचतर्फे विनीत गजभिये आहेत. तुळशीरामजी बोंद्रे साहेब ओबीसी संघर्ष कृती समिती भंडाऱ्यातून आलेले आहेत. प्रामुख्याने सकल ओबीसी महामोर्चा आपल्या सर्वांना माहिती आहे की मागील 10 ऑक्टोबरला ओबीसीच्या इशारा अनुसरून एक महामोर्चा घेण्यात आला होता आणि त्या महामोर्चामध्ये पूर्व विदर्भातील म्हणा किंवा विदर्भातील 11ही जिल्ह्यातील प्रामुख्याने सर्व संघटना त्यामध्ये सामील झाल्या होत्या. त्याच अनुषंगाने आता एक नवीन विषय आलेला आहे. नवीन विषय म्हणण्यापेक्षा तो जुनाच विषय आहे आणि फार 90 वर्षापूर्वीचा तो विषय आहे. ओबीसी जनगणना व्हावी असं ओबीसी संघटनेचा मानस खूप दिवसापासून 90 वर्षांपासून आहे. या 2027ला जनगणना पूर्ण होत आहे. 1 मार्च 2027ला ही जनगणना पूर्ण होत आहे आणि त्यासाठी पहिला जो फेज आहे तो 1 एप्रिलपासून सुरू होत आहे, ज्याच्यामध्ये हाऊस लिस्टिंग म्हणजे घर सूची आणि त्यामध्ये तुम्हाला देण्यात आलेला हा जो राजपत्र आहे यामध्ये 33 प्रश्न देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारची ती माहिती घेत आहे. आणि दुसरा जो टप्पा आहे तो जवळपास 1 फेब्रुवारी 2027ला सुरू होईल. अशा प्रकारे जनगणना होत आहे. तर जनगणनेमध्ये जातीनीय जनगणना झाली पाहिजे. जातीनीय म्हणजेच ओबीसींची जनगणना सुद्धा जनगणनेत झाली पाहिजे अशी मागणी ओबीसी संघटनांची होती किंवा आहे. यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जाती आणि जमातीची जातीने जनगणना होते, परंतु दुसरा एक वर्ग आहे ओबीसी, अदर बॅकवर्ड क्लास, याची जातीने जनगणना होत नाही. म्हणून प्रामुख्याने मागील अनेक वर्षापासून ही लढाई सुरू आहे. तर त्यात मागील वर्षी केंद्र सरकारने घोषित केलं की जातीने जनगणना आम्ही करणार आहोत, म्हणजे सर्व जातींची, भारतात जितक्या जाती आहेत, जितके कॅटेगरीजमध्ये त्या विभागल्या गेलेल्या आहेत, EWS असेल, OBC असेल, SC ST असेल आणि अदर क्लास, तर ह्या सगळ्यांची जातीने जनगणना होईल असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु 22 जानेवारी 2026ला एक राजपत्र सेन्सस कमिशनर म्हणजे जनगणना आयुक्तांनी काढलं. जनगणना आयुक्तांना काढलेल्या या पत्रकामध्ये, राजपत्रकामध्ये क्वेश्चन नंबर 12 आहे. 12 जो प्रश्न आहे, हिंदीत तुम्हाला वाचून दाखवतो मी. क्या परिवार का मुखिया अनुसूचित जाति ऑब्लिक अनुसूचित जनजाति या अन्य से संबंधित है? तर आमची मागणीच अशी होती की अशा प्रकारचा कुठलाही मुद्दा आला, अशा प्रकारचा कुठलाही प्रश्न असेल, त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास वर्ग आणि पुन्हा सामान्य वर्ग, अन्य वर्ग असा प्रकारचे 4 कॉलम असले पाहिजेत. परंतु यामध्ये पुन्हा एकदा 2011ला जी जनगणना झाली त्या जनगणनेमध्ये जो प्रारूप होता, जे क्वेश्चनेअर होता, तो सारखाच्या सारखा क्वेश्चनेअर 2027च्या जनगणनेत पुन्हा मांडण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यामध्ये क्लिअर दिसत आहे आणि ते भरपूर माहिती पण घेत आहेत. त्याच्यामध्ये 9वा जो प्रश्न आहे, परिवार में सामान्यतः रहने वाले व्यक्तियों की कुल संख्या, संख्या पण विचारतायत, परिवार के मुखिया का नाम, परिवार के मुखिया का लिंग आणि 12वा प्रश्न की तो मुखिया जो असेल, हेड असेल परिवाराचा, हा कुठल्या कॅटेगरीचा आहे, अनुसूचित जातीचा आहे, जमातीचा आहे की अन्य आहे. म्हणजेच ओबीसी जो 52% समाज आहे त्याला अन्यमध्ये टाकलेला आहे. जी लढाई होती तिला एकदम शून्य करून टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा जनगणनेतून ओबीसीना गायब करण्याचा सरकारचा डाव दिसतो आहे. आणि याआधी सुद्धा तीनदा असं झालेलं आहे. याआधी 2018ला राजनाथ सिंग त्यावेळचे गृहमंत्री, त्यांनी सुद्धा जनगणना, जातीने जनगणना करू म्हणून सांगितलं होतं. नंतर पुन्हा एकदा 21ला सरकारने असं ठरवलं की जातीने जनगणना केली तर अराजकता माजते, अराजकता माजेल, म्हणून आम्ही जातीने जनगणना करणार नाही. नित्यानंद राय त्यांनी सुद्धा लोकसभेमध्ये नमूद केलं होतं की आम्ही काही जातीने जनगणना करणार नाही. पुन्हा एकदा घुमजाव केलं सरकारने की जातीने जनगणना करू. मंत्री अश्विनी वैष्णव यांनी कॅबिनेट बैठकीनंतर सांगितलं जातीने जनगणना करू. तर सर्वांना माहिती आहे की जातीने जनगणनेचा प्रश्न हा ओबीसीसाठी कळीचा प्रश्न आहे. असं असताना हा पहिल्याच फेजमध्ये ओबीसींना वगळणे म्हणजे भारतातल्या अर्ध्या आबादीला वगळणे असं आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहे. आणि शासनाला यावेळी आम्ही सूचना पण देतोय की आतापर्यंत जे काही आंदोलन झाले त्या आंदोलनं तुम्हाला सूचना देण्यासाठी असेल, पण आता लोकांमध्ये, ओबीसी लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि ओबीसी पुन्हा एकदा पेटून उठेल तर वेळीच जर सुधारणा केली नाही तर देशभर याच्या विरोधात आंदोलन होतील आणि याची सुरुवात पुन्हा एकदा नागपूरपासून होईल आणि पूर्ण देशभर हा विषय घेऊन गेला जाईल. तर यामध्ये पुन्हा एकदा जर शासन त्याहीपेक्षा काही जास्त करत असेल तर पूर्ण ओबीसी समाज जातीने जनगणनेवर बहिष्कार टाकेल, जनगणनेचा पार्ट बनणार नाही, असा एक निर्वाणीची सूचना, इशारा आम्ही या माध्यमातून देतोय. यामध्ये तुम्हाला जी माहिती पत्रक दिलेलं आहे मी, म्हणजे प्रेस नोट दिलेली आहे, यामध्ये बरीचशी गोष्ट मी मांडलेली आहे आणि बाकी तुम्ही प्रश्न विचारू शकता.
हे अहिरकर.